नमस्कार मित्रांनो मित्रांनो बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडनं एक मोठी बातमी येत आहे. ती बातमी अशी आहे की तुम्हाला आता जो तुमचा फॉर्म भरणार राहतो, बांधकाम कामगारचा फॉर्म जो एक रुपयात तुम्ही भरतात, तो फॉर्म तुम्हाला आता जिल्ह्यावरती जायची आवश्यकता नाही, तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून भरायची आवश्यकता नाही. तुम्हाला तुमच्या सुविधा करता सुविधा केंद्र हे तालुक्यावरती ओपन करण्यात आलेलं आहे. तर हे तालुक्यावरती केंद्र कसं काम करणार आहे, याचा मोबाईल नंबर काय, तालुक्यावरती केंद्र किती वेळ चालू राहणार आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मित्रांनो मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हो मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून ही मोठी बातमी आलेली आहे की तुम्हाला जे तुमच्या तालुक्यावरती आता उपकेंद्र उपसुविधा केंद्र हे सुरू करण्यात येणार आहे. ते उपसुविधा केंद्र नेमकं कुठे उभं करण्यात येणार आहे, तुमच्या तालुक्याचा पत्ता काय, ऍड्रेस काय, सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक आहे. टेलिग्राम आणि व्हॉट्सअपवरती तुम्हाला एक पीडीएफ मिळणार आहे. पीडीएफ मध्ये सर्व काही माहिती मी दिलेली आहे की तालुका कुठे आहे, सर्व काही माहिती तिथे तुम्हाला ऍड्रेस मिळणार आहे, तुम्हाला मोबाईल नंबर हा आणि त्या ऑफिसराचं नाव, कुठला ऑफिसर तिथे राहणार आहे त्याचा मोबाईल नंबर सुद्धा तिथं मिळणार आहे. मित्रांनो जर तुम्ही आतापर्यंत अर्ज केला नसेल तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता आणि या तुम्ही फॉर्म तिथे रिन्युअल करू शकता. सर्व काही माहिती तिथून तुम्ही गोळाही करू शकता. मित्रांनो तुम्हाला तिथं ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट तुमचा आधार कार्ड असेल, पासपोर्ट साईज फोटो असेल, नव्वद दिवसाचा बांधकाम कामगारचा जो दाखला असेल तुम्ही तो दाखला एक तर तुमच्या तहसील तलाठीकडनं किंवा तुम्ही बांधकाम कामगार कुठल्याही एखादी कुठल्याही एखादी ठेकेदाराकडनं घेऊ शकतात आणि तो अर्ज तिथं देऊ शकतात. मित्रांनो याची प्रोसेस पूर्णपणे ऑफलाईन होणार आहे. तुम्हाला ऑफलाईन सर्व काही डॉक्युमेंट घेऊन जावं लागणार आहे. आता तुम्हाला हे कुठल्याही एजंटला पैसे देण्याची आवश्यकता राहणार नाही. एजंटला तुम्हाला पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार रुपये द्यायची आवश्यकता राहणार नाही. सर्व प्रोसेस, तुमचा अर्ज रिन्युअल असो, तुमचा अर्ज नवीन करणं असो, तुम्हाला फॉर्म भरणं असो, सर्व प्रोसेस तुम्हाला त्या उपसुविधा केंद्रामध्ये होणार आहे. मित्रांनो जर तुम्ही टेलिग्राममध्ये आतापर्यंत गेले नसेल तर लवकरात लवकर टेलिग्राममध्ये जा आणि जर तुम्ही आतापर्यंत कुठले कुठले अर्ज लागतात हे तुम्हाला पाहायचं असेल, फॉर्म भरण्यासाठी कुठले कुठले अर्ज लागतात त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओ जाऊन पूर्ण पहा, व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.